हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून बनणारे शेंगुळे याची रेसिपी सांगणार आहे. तर मी इथे चार वाट्या गव्हाचे पीठ, एक वाटी ज्वारीचे पीठ आणि एक कप बेसन चाळून मस्तपैकी असं घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ, हळद पावडर आणि चटणी पावडर आपल्या चवीनुसार घेतलेली आहे. तर मी इथे चार चमचे चटणी पावडर इथे घेतलेली आहे. त्यानंतर बारीक अशी जिरेपूड टाक घालून घेऊ. त्यानंतर लसूण बारीक करून यामध्ये आपण टाकायचं आहे आणि त्यानंतर मस्त अशी हिरवी हिरवीगार मी कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे आणि यामध्ये आपण टाकूयात. तर इथे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं मिक्सचर आपल्याला करायचं आहे. पूर्णपणे पदार्थ मिक्स होईपर्यंत आपल्याला असं खालीवर करून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता आपल्याला तुम्ही बघू शकता पूर्णपणे मिक्सचर असं झालेलं आहे. आणि आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पिठाचा गोळा मस्त मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा गोळा बनवून घेत आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता जर आपल्याला नेहमी नेहमी पोळी भाजी खायचा कंटाळा आला असेल तर. तर इथे बघा मस्त असा घट्ट गोळा मी बनवलेला आहे. आणि आता पोळपाटावर अशी बारीक काडी बनवून त्याचे मी शेंगुळे बनवून घेत आहे. तर इथे मी शेंगुळे बनवून घेत आहे. बघू शकता मी असे शेंगुळे बनवलेले आहेत. त्यानंतर मी कढई ठेवलेली आहे फोडणीसाठी त्याला आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि लसूण हा लालसर होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. आणि त्यामध्ये नंतर जिरेपूड टाकायची आहे आणि जी बारीक केलेली कोथिंबीर आपण ती टाकूयात आणि त्यानंतर पाणी टाकूयात. मी दोन ते अडीच ग्लास पाणी टाकत आहे इथे, कारण आमचे इथे जास्त थोडे जास्त शेंगुळे बनवलेले आहेत. दोन ते अडीच ग्लास पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार थोडंसं पाण्यामध्ये मीठ पण टाकायचं आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर तोपर्यंत उकळी येईपर्यंत मी शेंगुळे बनवून घेतलेले आहेत. सर्व शेंगुळे बनवून झाल्यानंतर मस्त अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण एक एक शेंगुळे सोडूयात. पूर्ण शेंगुळे टाकून झाल्यानंतर गॅस थोडासा कमी करून आपल्याला यावर एक ताट झाकून ठेवायचं आहे आणि आपल्याला वीस ते तीस मिनिट थोडं कमी गॅसवर आपले शेंगोळे शिजू द्यायचे आहेत आणि शिजून झाल्यानंतर एक दोन वेळा आपल्याला चेक करायचं आहे की ते शिजले की नाहीत. शेंगोळे मस्त असे शिजून झालेले आहे. तुम्ही बघ तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा.